श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, शारदीय नवरात्रात तुळशीच्या रोपाखाली दिवा लावणाऱ्या महिलेने काळजीपूर्वक ऐकावे, अन्यथा तिला नवरात्राचे फळ मिळणार नाही. प्रिय भक्तांनो, यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबर रोजी सुरू झाली. परिणामी या वर्षीच्या शारदीय नवरात्राचा समारोप दोन ऑक्टोबर रोजी दसऱ्यासह दुर्गा विसर्जनाने होईल. बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला माहिती आहेच की सनातन धर्मात नवरात्रीच्या शुभ आणि पवित्र सणाला विशेष महत्त्व आहे आणि हा शुभ आणि पवित्र सण देशभर मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. मित्रांनो, नवरात्राचा पवित्र सण दरवर्षी चार वेळा येतो. त्यापैकी दोन गुप्त नवरात्र असतात आणि गुप्त नवरात्रात तंत्र साधनेसाठी सर्वात शुभ मानले जाते. याशिवाय इतर दोन नवरात्रांना चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र म्हणतात, ज्यांचे सनातन धर्मात विशेष महत्त्व आहे. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला उज्ज्वल पंधरवडा सुरू होणाऱ्या नवरात्राला शारदीय नवरात्र म्हणतात आणि शारदीय नवरात्राचा पवित्र उत्सव सध्या सुरू आहे. मित्रांनो, नवरात्राचा हा शुभ उत्सव नऊ दिवसांचा असतो. तथापि कॅलेंडरमध्ये एकाच दिवशी दोन तारखा येत असल्याने नवरात्र कधीकधी नऊ दिवसांचा असतो तर कधीकधी दहा दिवसांचा असतो. तथापि दोन हजार पंचवीसमध्ये येणारी या वर्षाची नवरात्र दहा दिवसांची आहे. या नऊ दिवसांच्या नवरात्रात दुर्गेच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. यामध्ये शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री माता यांचा समावेश आहे. शिवाय नवरात्र सुरू होताच देवी दुर्गेचे वाहन कोण आहे याचा विचार करणे देखील महत्त्वाचे आहे. यावेळी देवी दुर्गेचे वाहन कोणावर स्वार होऊन पृथ्वीवर आले आहे? कारण मित्रांनो, देवी दुर्गेचे वाहन शुभ आणि अशुभ परिणामांशी संबंधित आहे. म्हणून प्रिय भक्तांनो, धार्मिक श्रद्धेनुसार देवी दुर्गेचे यावेळी हत्तीवर स्वार होऊन आगमन झाले आहे आणि तिचे हत्तीवर स्वार होऊन आगमन अत्यंत शुभ मानले जाते. हो मित्रांनो, हत्तीवर स्वार होऊन पृथ्वीवर दुर्गेचे आगमन हे वर्षभर चांगला पाऊस पडण्याचे संकेत देते आणि शेतकरी भरपूर पीक घेतात. शिवाय देशात आणि जगात स्थिरता आणि शांती नांदेल, राजकीय अस्थिरता कमी होईल आणि लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल दिसून येतील. याशिवाय असे मानले जाते की हत्तीवर स्वार होऊन येणारी माता दुर्गा तिच्या भक्तांना सुख, समृद्धी आणि यश देते आणि भक्तांवर आणि माता दुर्गेच्या आशीर्वादाने युक्त असलेल्या कोणत्याही कुटुंबावर दिवसरात्र चौपट प्रगती करते.
अशा परिस्थितीत सर्व भक्त आश्विन महिन्यात येणाऱ्या शारदीय नवरात्राच्या या शुभ सणाची आतुरतेने वाट पाहतात आणि जेव्हा शारदीय नवरात्राचा हा पवित्र सण येतो तेव्हा भक्त नवरात्रीच्या या शुभ काळात माता राणीचे भव्य स्वागत करतात आणि तिचे गुणगान गातात. जरी सर्व घरांमध्ये दररोज माता दुर्गेची पूजा केली जाते, पण मित्रांनो, नवरात्रीच्या या पवित्र दिवसांमध्ये भक्तीने माता राणीची पूजा केल्याने पूजेचे महत्त्व आणखी वाढते आणि असे करणे विशेष फलदायी आहे. कारण नवरात्रीच्या या पवित्र दिवसांमध्ये पूजेचे महत्त्व अनेक पटीने वाढते आणि भक्ताला शाश्वत पुण्य प्राप्त होते. कारण बंधूंनो, तुम्हा सर्वांना माहिती आहे की नवरात्रीच्या वेळी माता दुर्गा पृथ्वीवर वास करते आणि नवरात्रीच्या वेळी माता राणी पाहते की कोणता भक्त माझी पूजा करतो आणि कोण नाही. अशा परिस्थितीत जो भक्त खऱ्या मनाने आणि खऱ्या भक्तीने विधीनुसार माता दुर्गेची पूजा करतो त्याला माता दुर्गेचे विशेष आशीर्वाद मिळतात. माता दुर्गेच्या आशीर्वादाने त्या व्यक्तीच्या समस्या एका रात्री सुटतात, दिवस रात्र चौपट प्रगती होते, तिचे कोणतेही काम जुने नाही. शिवाय नवरात्रीच्या या पवित्र दिवसांमध्ये पूजा न करणाऱ्या भक्ताला देवी दुर्गेचा आशीर्वाद मिळत नाही आणि त्याला जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागते. मित्रांनो, नवरात्रीचा हा सण खूप शुभ आहे. जो व्यक्ती इतर सामान्य दिवसांमध्ये पूजा करत नाही परंतु नवरात्रीत पूजा करतो त्याला जीवनात कधीही कोणत्याही प्रकारची समस्या येत नाही आणि प्रत्येक प्रयत्नात यश मिळते. देवीच्या कृपेने प्रलंबित कामे देखील कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतात. शिवाय देवी दुर्गे हिच्या भक्तांनी केलेल्या प्रार्थना आणि उपवासांना तत्परतेने स्वीकारते आणि त्यांच्या इच्छा ऐकते आणि त्या पूर्ण करते. म्हणूनच नवरात्र ही मा दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी खूप शुभ मानली जाते. याशिवाय आपण पाहिले आहे की नवरात्रात अनेक महिला मा दुर्गेची पूजा करताना तुळशीची पूजा करतात, त्या तुळशीखाली दिवा लावतात. पण तुम्हाला माहिती आहे का की नवरात्रात तुळशीखाली दिवा लावावा की त्याची पूजा करावी की नाही? कारण मित्रांनो, मा तुळशीला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि ती भगवान श्री विष्णूंना प्रिय आहे. आणि असे मानले जाते की भगवान श्री हरी विष्णू त्यात तुळशीचे पाने समाविष्ट केल्याशिवाय नैवेद्य स्वीकारत नाही. अशा परिस्थितीत तुळशीचे महत्त्व आणखीन वाढते. म्हणूनच नवरात्रात अनेक महिला तुळशीची पूजा करतात. पण बंधू आणि भगिनींनो, आजचा व्हिडिओ अशा महिलांसाठी आहे ज्या नवरात्रीत तुळशीची पूजा करतात, त्या तुळशीच्या झाडावर पाणी ओततात, त्या खाली दिवा लावतात आणि नवरात्रीत तुळशीचे रोप खरेदी करतात. पण हे सर्व करणे योग्य की अयोग्य? कारण आपण पाहिले आहे की नवरात्रीत अनेक महिला तुळशीची पूजा करतात, तुळशीच्या झाडावर पाणी ओततात, अशा परिस्थितीत हा व्हिडिओ त्यांच्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगेन की शारदीय नवरात्रीत कोणत्या वस्तू दान कराव्यात जेणेकरून देवी दुर्गा अत्यंत प्रसन्न होईल आणि तुम्हाला ते तुमच्या दानाचे अनेक पट फळ मिळेल. असे केल्याने देवी लक्ष्मी घरात कायमचा वास करते. असे म्हटले जाते की ज्या घरात देवी लक्ष्मी राहते त्या घरात आशीर्वाद असतो. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. त्या कुटुंबाची दिवसरात्र भरभराट होते. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला शारदीय नवरात्रात तुळशीचे रोप खरेदी करायचे की नाही हे देखील सांगू. नवरात्रात तुळशीच्या रोपाची पूजा करायची का, दिवा लावायचा की पाणी अर्पण करायचे आणि तुळशीचे रोप सुकले असेल तर काय करावे, या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला नवरात्रात आपण काय करावे आणि काय करू नये हे कळेल, ज्यामुळे तुम्हाला देवी दुर्गेचा आशीर्वाद मिळेल. या व्हिडिओच्या शेवटी आम्ही तुम्हाला शारदीय नवरात्रात तुळशीच्या रोपाचे काय महत्त्व आहे हे देखील सांगू. ते बांधल्याने अनेक जन्मांची गरिबी दूर होते, दुर्दैवाने सुख आणि सौभाग्यात रूपांतर होते. तुम्ही जे काही इच्छिता ते लगेच पूर्ण होते. पण त्याआधी जर तुम्हाला निरोगी राहायचे असेल आणि तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर मा दुर्गेचा आशीर्वाद कायमचा राहायचा असेल तर या व्हिडिओला तुमच्या भक्तीने लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय दुर्गे मा लिहून तुमच्या पूर्वजांबद्दल आदर व्यक्त करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, भावांसोबत, बहिणींसोबत आणि मोठ्यांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती कळेल आणि त्यांनाही फायदा होईल. तर बंधू आणि भगिनींनो, चला तर मग दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या शारदीय नवरात्रीच्या तारखांबद्दल चर्चा करूया. आता आपण तुम्हाला सांगतो की शारदीय नवरात्रीत कोणत्या वस्तू दान कराव्यात जेणेकरून मा दुर्गा तुमच्या घरी धावत येईल. कारण मित्रांनो, प्राचीन काळापासून या गोष्टी खूप शुभ आणि प्रभावी मानल्या जातात आणि त्या दान केल्याने अनेक पटींनी फायदे मिळतात. पहिला क्रमांक म्हणजे मेकअपच्या वस्तू. प्रिय भक्तांनो, मेकअपच्या वस्तू या मा दुर्गेच्या सर्वात आवडत्या वस्तू आहेत. अशा परिस्थितीत शारदीय नवरात्रीच्या पवित्र दिवसात बिंदी, काजळ, सिंदूर, बांगड्या, मेहंदी, कंगवा आणि आरसा इत्यादी मेकअपच्या वस्तू दान करणे विशेषतः पुण्यपूर्ण मानले जाते, कारण या वस्तू सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे आणि मा दुर्गेला लग्नाच्या वस्तू अर्पण केल्याने ती प्रसन्न होते.
आणि जेव्हा या वस्तू शारदीय नवरात्रीत विवाहित स्त्री किंवा मुलीला दान केल्या जातात तेव्हा देवी लक्ष्मी आणि देवी दुर्गा घरात कायमचे वास करतात. यामुळे तुमच्या आयुष्यातील कोणत्याही समस्येचे निराकरण होईल. तुमचे लग्न होत नाही, लग्नात अडथळे येतात, आधीचं केलेलं काम बिघडते आणि खूप कष्ट करूनही पैसा समृद्धी येत नाही. म्हणून हे दान केल्याने तुम्हाला या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळेल आणि घरातून नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम दूर होतील आणि सकारात्मक ऊर्जा वाहू लागेल, ज्यामुळे जीवनात शुभ परिणाम मिळतील. क्रमांक दोन, लाल कपडे. प्रिय भक्तांनो, शारदीय नवरात्रात लाल कपडे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण लाल रंग शक्ती, शौर्य आणि देवी दुर्गेच्या ऊर्जेचे प्रतीक आहे. तसेच शास्त्रांमध्ये लाल रंग खूप शुभ मानला जातो. अशा परिस्थितीत नवरात्रीत मा दुर्गेला लाल वस्त्रे अर्पण केल्याने भक्ताला शक्ती, उत्साह आणि आत्मविश्वास मिळतो. यासोबतच जेव्हा हे कपडे म्हणजेच लाल वस्त्रे, लाल चुनरी ब्राह्मण, मुलगी किंवा गरजू महिलेला दान केले जातात तेव्हा त्याचे पुण्य अनेक पटींनी वाढते. असे मानले जाते की लाल वस्त्रे दान केल्याने आर्थिक स्थिती सुधारते आणि जीवनातील अडकलेले कामे पूर्ण होतात. याशिवाय विवाहित महिलांना लाल साडी किंवा सलवार सूट भेट दिल्याने वैवाहिक जीवन आनंदी होते आणि नात्यांमधील कटुता दूर होते आणि नातेसंबंध पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होतात. क्रमांक तीन, दिवा आणि तेल. हो भक्तांनो, नवरात्रीत दिवे आणि तेल दान करणे खूप शुभ आहे, कारण दिवा दा ज्ञान, प्रकाश आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. अशा परिस्थितीत जेव्हा एखादा भक्त नवरात्रीत एखाद्या मंदिरात गरीब किंवा गरजूंना दिवे आणि तेल दान करतो तेव्हा त्याच्या जीवनातील अंधार आणि सर्व प्रकारचे दुःख आणि अडथळे दूर होतात. असे मानले जाते की दिवे दान केल्याने पूर्वजांच्या आत्म्यांनाही शांती मिळते आणि कुटुंबात सुख आणि शांती नांदते. याशिवाय असे म्हटले जाते की ज्या घरात पूर्वजांचा आशीर्वाद असतो तिथे पैशांचा प्रवाह राहतो आणि जीवनातील घटना देखील टळतात. क्रमांक चार, लाल बांगडी. बंधू आणि भगिनींनो, लाल बांगड्या ही मा दुर्गेची आवडती सजावट मानली जाते आणि नवरात्रीच्या निमित्ताने लाल बांगड्या दान केल्याने देवी अत्यंत प्रसन्न होते आणि भक्ताला इच्छा पूर्ण करण्याचा आशीर्वाद देते. अशा परिस्थितीत लाल रंग ऊर्जा, शक्ती आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. जेव्हा एखादी स्त्री किंवा मुलगी ती घालते तेव्हा तिला मा दुर्गेचे संरक्षण मिळते. असे मानले जाते की विवाहित महिलांना लाल बांगड्या दान केल्याने त्यांचे वैवाहिक आनंद अबाधित राहतो आणि जीवनात प्रेम वाढत राहते. तर जर ती मुलींना भेट दिली तर त्यांच्या जीवनात सुखी वैवाहिक जीवनाची शक्यता अधिक बळकट होते.
यासोबतच ती दान करणाऱ्या भक्ताला असे परिणाम मिळतात ज्याची त्याने कधीही कल्पना केलेली नसते. क्रमांक पाच, फळे आणि मिठाई. प्रिय भक्तांनो, फळे ही निसर्गाची देणगी आहे आणि ती पूर्णपणे सात्विक आहे. शिवाय मिठाईचा वापर पूजेत केला जातो, विशेषतः नैवेद्य म्हणून, आणि ती अत्यंत शुभ मानली जातात. फळे शुद्धता, आरोग्य आणि सात्विक गुणधर्मांचे प्रतीक आहे, तर मिठाई जीवनात गोडवा आणि समृद्धीचे प्रतीक आहे. म्हणूनच शारदीय नवरात्री जेव्हा भक्त भक्तीने दुर्गा देवीला फळे आणि मिठाई अर्पण करतात आणि नंतर ती ब्राह्मण, मुली किंवा गरजूंमध्ये वाटतात, तेव्हा त्यांचे जीवन आनंद आणि समृद्धीने भरलेले असते. कुंडलीतील ग्रहदोष देखील दूर होतात आणि जीवनातील चालू असलेल्या समस्या दूर होतात, ज्यामुळे एखाद्याचे भाग्य आणि आर्थिक परिस्थिती दोन्ही मजबूत होते. तर प्रिय भक्तांनो, शारदीय नवरात्रीत दान केल्याने माता दुर्गा खूप प्रसन्न होतात आणि नवरात्रीत पूजा आणि उपवासाचा पूर्ण लाभ भक्ताला मिळतो, ज्यामुळे जीवनात सुख आणि संपत्तीची प्राप्ती होते. आता आम्ही तुम्हाला सांगतो की नवरात्रीत तुळशीचे रोप खरेदी करावे की नाही आणि ते कोणत्या दिशेने लावावे. पण बंधूंनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ अजून आवडला नसेल तर या व्हिडिओला एक लाईक द्या आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो, आम्ही तुमच्या सर्वांसाठी खूप मेहनत घेऊन व्हिडिओ बनवतो. तर प्रिय मित्रांनो, सनातन धर्मात तुळशीच्या रोपाचे खूप विशेष महत्त्व आहे आणि आयुर्वेदातही ते खूप शुभ मानले जाते, कारण तुळशीचे रोप देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि तुळशीच्या रोपात देवी लक्ष्मीचा वास असतो. तसेच तुळशीचे रोप हे भगवान विष्णूंचे सर्वात आवडते रोप आहे आणि जेव्हा तुम्ही भगवान विष्णूंना अन्न अर्पण करता आणि त्या तुळशीची पाने समाविष्ट करत नाही तेव्हा ते अर्पण अपूर्ण राहते, कारण भगवान विष्णू त्यात विष्णूंची आवडती तुळशीची पाने समाविष्ट केल्याशिवाय अन्न स्वीकारत नाही. अशा परिस्थितीत तुळशीचे रोप प्रत्येकाच्या घरात लावले जाते. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप नसेल तर तुम्ही शारदीय नवरात्रीत तुळशीचे रोप खरेदी करू शकता. हो भक्तांनो, तुम्ही शारदीय नवरात्रीत तुळशीचे रोप सहजपणे खरेदी करू शकता आणि ते तुमच्या घरी लावू शकता. तर तुम्हाला कदाचित प्रश्न पडला असेल की नवरात्रीत किंवा इतर सामान्य दिवशी तुळशीचे रोप खरेदी करणे शुभ आहे का? तर उत्तर असे आहे की गुरुवार आणि शुक्रवारी तुळशीचे रोप खरेदी करणे आणि ते भक्तीने आणि विधींचे पालन करून घरी लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तुमच्यापैकी बरेच जण असा विचार करत असतील की फक्त गुरुवार आणि शुक्रवार तुळशीचे रोप खरेदी करणे आणि लावणे शुभ मानले जाते. तर भक्तांनो, वास्तूनुसार गुरुवार आणि शुक्रवारी तुळशीचे रोप लावणे शुभ मानले जाते.
आम्ही तुम्हाला सांगतो की गुरुवार भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे, म्हणून या दिवशी तुळशीचे रोप खरेदी करणे आणि लावणे खूप शुभ मानले जाते. शुक्रवार हा देवी लक्ष्मीला समर्पित आहे आणि तुम्हाला हे आधीच माहिती असेल, म्हणून हा दिवस तुळशी लावण्यासाठी देखील चांगला दिवस आहे. तसेच आम्ही तुम्हाला सांगतो की सोमवार, रविवार आणि बुधवार कधीही तुळशीचे रोप खरेदी करू नये, कारण हे दिवस तुळशीचे रोप लावण्यासाठी किंवा खरेदी करण्यासाठी अशुभ आहेत. म्हणून जर तुम्ही या दिवशी तुळशीचे रोप लावले तर तुम्हाला फक्त अशुभ परिणाम दिसतील आणि तुमचे सौभाग्य दुर्दैवात बदलेल. तुळशीचे रोप नेहमी उत्तर दिशेला लावावे, कारण ही दिशा शुभ मानली जाते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.